पंचमुखी मारुती रोडवर रस्ता क्रॉस करताना दुचाकीच्या धडकेत पादचारी गंभीर जखमी झाला. हा अपघात 22 डिसेंबर रोजी रात्री 8 वाजण्याच्या सुमारास झाला. या प्रकरणी चंद्रकांत नारायण पंडित, वय 70, राहणार शंकर गिराज अपार्टमेंट, पंचमुखी मारुती रोड, सांगली यांनी सांगली शहर पोलिसात फिर्याद दिली. त्यानुसार अरबाज महमद बागवान, राहणार पाकिजा मस्जिद मागे, अल अमीन शाळेजवळ, सांगली याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी हे पंचमुखी मारुती रोडवर दूध घेऊन रस्ता क्रॉस करीत असताना रविवारी रात्री 8 वाजण्याच्या सुमारास आरोपी अरबाज बागवान याने त्याच्या ताब्यात असलेली MH 10 AZ 2511 ही मोटरसायकल भरधाव वेगात चालवून फिर्यादीस जोरदार धडक दिली. या अपघातात फिर्यादी गंभीर जखमी झाले, म्हणून चालक अरबाज बागवान याच्या विरुद्ध फिर्यादी यांनी कायदेशीर तक्रार आहे. त्यानुसार सांगली शहर पोलिसांनी बागवान याच्यावर 24 डिसेंबर रोजी रात्री 12:15 वाजता गुन्हा दाखल केला आहे.